सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
टँकर चालकांनी आजपासून पुन्हा एकदा संप पुकारलाय. या संपामुळे मनमाडच्या पानेवाडी भागात असलेले Indian Oil, Bharat Petroleum, Hindustan Petroleum या कंपनीच्या माध्यमातून केला जाणारा पेट्रोल, डिझेल आणि गॅस सिलेंडर पुरवठा ठप्प झालाय. केंद्र सरकारने हिट अँड रन प्रकरणात अत्यंत कडक कायदा अंमलात आणायचं ठरवलंय, परंतु हा कायदा चालकांसाठी अत्यंत क्लेशदायक असून भविष्यात याचा मोठा भुर्दंड हा ट्रक चालकांना बसू शकतो. यामुळे ट्रक चालकांनी याआधी देखील बेमुदत संप पुकारला होता. मात्र मनमाडला जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी मध्यस्थी करून हा संप मागे घेण्यात आला. मात्र केंद्र सरकारने कोणत्याही प्रकारची माघार न घेतल्याने आजपासून पुन्हा एकदा संप पुकारण्यात आला असून आजच्या या संपामुळे इंधन तुटवडा होण्याची शक्यता आहे. संप मागे व्हावा यासाठी अधिकारी वाहन चालकांची मनधरणी करत आहेत. मात्र चालकांनी आता माघार नाही असा पवित्रा घेतलाय. जागर जनस्थानसाठी आमीन शेख, मनमाड.